नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूरमध्ये आणि आज शहापूरमधनं झडपोलीच्या दिशेने जवळपास 200हून अधिक गाड्या ह्या कार्यक्रमाला निघाल्या आहेत. जिजाऊच्या माध्यमातून महिलांसाठी महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या महिला मेळाव्यासाठी शहापुरात आता गाड्या घेऊन ह्या झडपोलीच्या दिशेने निघाल्या आहेत. जिजाऊचे संस्थापक निलेशजी सांबरे यांच्या माध्यमातून महिलांसाठी खास करून महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 2,000 ते 2,500हून अधिक महिला या शहापूरमधनं, शहापूर तालुक्यातून आज जिजाऊच्या कार्यक्रमासाठी झडपोलीच्या दिशेने निघत. आपण आता प्रत्यक्ष पाहिलं तर जिजाऊचे कार्यकर्ते या महिलांना मार्गदर्शन करतायत. नेमकी झडपोली जाण्याची जी माहिती दिली जाते, अनेक गाड्या आता ह्या मार्गस्थ होत आहेत झडपोलीच्या दिशेने. झडपोलीला एक मोठा मेळावा होतो महिलांसाठी. महिला मेळावा जिजाऊ संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे आणि यासाठी आता ह्या महिला शहापूरवरनं झडपोलीच्या दिशेने निघत. आपण जर पाहिलं तर अनेक गाड्या आता ह्या मार्गस्थ झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. जिजाऊचे काही कार्यकर्ते आहेत, काही महिला कार्यकर्ते आहेत, ह्या गाड्यांची माहिती घेत आहेत, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतायत, त्यांना स्टिकर दिले जातात. एकंदरीत हे सगळं नियोजन जिजाऊच्या माध्यमातून आता सुरू आहे.
आज झडपोली येथे आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये महामॅरेथॉन स्पर्धा पण आयोजित केलेली आहे. त्यानंतर महिला मेळावा पण आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने आपल्या शहापूर तालुक्यामधून शेकडो गाड्या आणि महिला त्यासाठी आम्ही सगळेजण उपस्थित राहणार आहोत. या मेळाव्यासाठी जवळजवळ 200 ते 300 गाड्या आहेत. जवळजवळ 1000 ते 2000च्या वरून महिला आहेत शहापूरमधून. जिजाऊ म्हणजे एक आधारवड आहे. सर्वसामान्य गरीब कुटुंबाला आधार देणारी एक संस्था आहे आणि आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांचा आदर्श घेऊन संपूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण कोकण जिल्ह्यामध्ये जे आपणचं जे कार्य चालू आहे त्यांचा एक आदर्श, त्यांचं प्रेम म्हणून ही सर्व आपण जे बघते आहोत की हे सर्व महिला मंडळ असतील, सर्व आनंदाने आज झडपोली येथे चाललेलो आहोत.
झडपोलीला महिला मेळावानिमित्त आम्ही सर्व महिला बचत गटातल्या महिला मंडळमधल्या पूर्ण शहापूर तालुक्यातल्या महिला आम्ही झडपोलीला चांगल्या आप्पांच्या भेटीसाठी चाललो आहे.
जवळजवळ 2,500 ते 3,000 महिला असतील आणि 250च्या वर गाड्यांचं नियोजन आहे. आता सकाळपासून आम्ही केवळ आप्पांच्या प्रेमापोटी हे केवळ म्हणजे कुठल्याही प्रकारचा हे न घेता आम्ही केवळ आप्पांचा एक ह्या म्हणून आम्ही ह्या काम करतो.